नगरमध्ये आंदोलकांवरील लाठीचार्ज प्रकरणी ही अपडेट आहे. एका आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आरोपी संग्राम रासकर याला पोलिसांनी कोठडी सुनावली आहे. तर पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपीला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तीस जण पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि त्यापैकी एका व्यक्तीला, एका आरोपीला पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची महत्त्वाची माहिती समोर येते. आपण पाहतोय सकाळपासूनच अहिल्यानगरमध्ये वातावरण चांगलंच तापलंय.
दिल्यानंतरही ते ऐकायला तयार नव्हते आणि त्यामधील काही समाजकंटकांनी जी आहे तर ती पोलिसांच्या दिशेनं आणि जे तिथं काही रिक्षा वगैरे उभ्या होत्या त्या रिक्षावरती वगैरे जे आहे तर ती दगडफेक केली आणि त्यानंतर मग पोलिसांनी बळाचा वापर करून जो जमाव आहे तो पांगवला आणि साधारण तीस लोकांना आम्ही आतापर्यंत ताब्यात घेतलेला आहे आणि तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये योग्य तो गुन्हा नोंद करण्यात येत आहे. काही पोलीस जे आहेत ते जखमी आहेत आणि गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे. या लोकांना आम्ही अरेस्ट करत आहोत.
याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशील थोरात हे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशील, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. अहिल्यानगरमध्ये वातावरण तापलेलं आहे आणि एकाला बेड्या ठोकण्यात आल्यात. काय अधिक माहिती आहे?
सकाळी प्रकरण झालं होतं. मुस्लिम धर्मीयांचे धर्मगुरू यांच्या नावाची रांगोळी काढण्यात आली होती. त्या प्रकरणी आता पोलिसांनी संग्राम रासकर नामक एका युवकाला ताब्यात घेतले होतं. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आले आणि त्यानंतर न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी रस्ता रोको दरम्यान जो लाठीचार्ज झाला होता त्यानंतर आता पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलेले आहे. मुस्लिम धर्मीय असतील किंवा हिंदू धर्मीय असतील, संघटना असतील, सर्वांची मीटिंग पोलीस प्रशासनाने आता बोलवलेली आहे आणि सध्या मीटिंग सुरू आहे आणि सर्वांना शांततेचं आवाहन करण्यात येते.
नक्कीच, धन्यवाद सुशील तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय पोलिसांची मीटिंग सुरू आहे आणि सर्वांना शांततेचं आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान महत्त्वाची अपडेट म्हणजे एका आरोपीला तुर्तास पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे एका दिवसाची.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.